पाहिजे पाहिजे आरामशीर.
हा ना.
हात पकडू का?
नाही व, राहतो ना उभी इथं. पहा ना का जागीच आहे व. पाहून राहिला मस्त. डोळे पाय ना काय टपोरे आहेत. काय पाहतो बाबू? हा.
अहो त्या दिवशी पिंकी आलती की नाही, असाच पाहून राहिलता म्हणून ते पिंकी म्हणे बाबू मला इकडे पाहायचंय, मला इकडे पाहायचंय. <laughs>
याले बी सुट्टी आता होईन ना सकाळी मला संगच.
हो डॉक्टर साहेब हो म्हणे ना, नाही तर पहिले होतं त्याचं की त्याला याला मागून देतील, पण आज सकाळी म्हणे बा ते कंपाऊंडर बाई नाही का ते तुला बीपी तपासायला येते ती बाई म्हणे ना तुमच्या बाळाला सुट्टी होते म्हणे, असं म्हणे ते. आज संध्याकाळी डॉक्टर राऊंडले आले की विचारतो ना मी, दोघायले संघ झाले तर मग फार सुद्धा सकाळी मग कसं दोघही जण घरी गेले तर मग टेन्शन नाही ना, तुला सुद्धा सकाळी सुट्टी होते आणि बाबूल नाही झाली की तर मग अजून मग येतं मग जसं पाहू आता डॉक्टर काय म्हणते त्याच्यावर.
हा, देते ना सुट्टी, तब्येत साजरी असेल तर काय. आ बाबू आ.
दम येते का हो मी ना, चाल बरं जास्त उभी नको राहू. ते नर्स बाई म्हणे ना जास्त नका फिरू, आरामशीर आरामशीर फिरा.
हो ना, पाहू दे ना थोड्या वेळ. आ बाबू का पाहते बाबा तिकडे पाहते बाबू. अबा हा थकवा येतेच ते काही नसते, थकवा ते तेवढं होतेच आहे.
तरी चाल, फालतू चक्कर गिक्कर आला तर बसा लागेल.
पाहू द्या घंटाभर लेकराले. पिंकीला फोन केलता वगैरे आज?
हा मी दुपारीच फोन केलता तिले, तू झोपेल होती.
हो आज दुपारी तर मस्त झोप लागली मला. आज कोणी आलंही नाही ना भेटीले, झोपूलाही साजरी लागली. रात्री झोपच नाही लागली बाई मला.
हा ते दवाखान्यात लागत नाही, मला तर रातभर झोप नाही लागत. मच्छर काय मच्छर आहेत बापा.
<laughs> जा आता उद्या घरीच जाणे आहे. चला मग आता बसतो तर ते उभं नाही राहल्या जात.
चाल मग, तुला काय म्हणून राहील तर चाल मग.
आम्हा पिल्ला काच्यातूनच त्याला लाड काचातूनच करतो. आता उद्या घरी जाऊ आपण, आपल्या घरी आपली दिदी वाट पाहून राहिली.
<laughs> बापा तिचं तर चालू आहे दांगडो, फुगे आणले तिनं, काय करून राहिले, डेकोरेशन करून राहिले म्हणे. म्हटलं कायच करतो, तिचा अभ्यास कर म्हटलं बा. तिचा अलगच डांगडो चालू आहे घरी.
<laughs> असं का? अभ्यास कर म्हणा, रिकामे धंदे नको करू म्हणा. काचे फुगे माय आल्या आल्या लेकराच्या कानात फोडली नाही तर फुगे सांगतो तिले. माय तान्या लेकराच्या पुढे फुगा फोडून नाही बरं, आवाज किती होते माय कानाला इजा व्हायची वय.
नाही व ते का घरात लावतो म्हणे बा. मग मले म्हणे ना बाबा मी त्या आलमारीतले याच्यातले पैसे नेतो, मी आतलं जाईन नी.
असं का? काही पाहते ते पुन्हा टीव्हीत आणि तसंच पाहते. चल बाई बसतो तर ते आता नाही उभं रावल्या जात.
पाहिजे आरामशीर चाल. हा हात दूर दे मला, थांब, थकवा येते का हो चाललं की.
हो ना, चाललं की लयच पाय जसे गहून येतात तसे.
चाल आरामशीर आरामशीर, तो पलंगावर नीच घंटाभर. तूच तर म्हणस बाबूले पाहतो बाबूले पाहतो. चाल बा, पडशीन गिडशीन नसताच घोर. संध्याकाळी डॉक्टर साहेबाले ते काही टानिक गिनिक हे ते मागा लागे नाही की ते सुट्टीच्या वक्ती देत असते ना ते नाही? अरे ताकद आली पाहिजे ना, हे ओसू ओतून ततलो चाललं तर का दम येते थकवा येते. हा ताकदचं काही औषध मागा लागेल.
अहो तेच देत असतात, काही मागा नाही लागत. आता हळूहळू जसाही चालला जात असते. का हो, बिल गिल तर लय झालं असेल माझ्या डॉक्टरचं.
त्याच्यात नको डोकं घालू तू, तुझ्या तब्येत सांभाळ. चल मग गाड्याना, ते बिलाचं काय करावं लागते हो तुले?
हा, बरं वाटते. दाब बरं जरा पाय दाब बरं, लय दुखतात गड्या.
<laughs> मग मी तेच तर म्हणून राहिली, करा लंबे पाय दाबतो चांगले. खूप दगदग होते ना?
कसलं काय ग, तुझ्या एवढी नाही. तू जेवढं घरात काम करतो, वरचं खाली खालचं वर, एवढं किती कामं पुरतात तुम्हाला, तेवढं नाही आहे. पण डोक्याची दगदग खूप आहे, म्हणजे बुद्धी खूप तीक्ष्ण ठेवायला लागते व्यवसाय म्हटला की. <laughs>
असं म्हणजे आम्हाला घरात का बिना डोक्यालाच कामं करावं लागतात काय? <laughs> आम्हाला डोकं चालवायला लागते. डोकं जर नाही चाललं तर मग पदार्थ चांगले कसे होते? हं? सगळं लक्ष ठेवावं लागते. डोकं चालून चालून भाजी टाकावं लागते, नाही तर मीठ जास्त पडलं नाहीच पडलं तर मग.
<laughs> अगं तसं नाही ग, म्हणजे तुला काय डोकं नाही किंवा डोकं नसताना काम करता असं नाही माझं म्हणणं. पण आता बाहेर म्हटलं तर थोडस हेच करावं लागते.
गंमत करून राहिली हो, बरोबर आहे. तुमच्या बिझनेस सारखं थोडी असते घरात. आमचं काय, आमचं कसं रुटीन लागलंय आता कामाचं. आता काय डोळे लावून ही घरातले कामं करू शकतो. <laughs> पण तुम्हाला खरंच नवीन नवीन क्लायंट, नवीन नवीन लोक रोज भेटतात, त्यांच्यासोबत डोकं चालवणं म्हणजे सोपी गोष्ट आहे काय? एवढी मोठी फॅक्टरी चालवणं, मजूर चालवणं काय काय सोपं थोडी आहे. <laughs> खरंच दगदग होते.
बस आलं बस आलं, राहू दे राहू दे, तूही दिवसभर थकतो पोरांच्या मागे राहून, राहू दे.
नाही हो, दाबू द्या ना, कधी तर कधी थांबत नाही, पाय दाबायचं काम नाही पडत. रात्री किती उशिरा येता, आल्या तर झोपता, कधी तर म्हणत ना पाय दाब. एकदम माझं परम कर्तव्य आहे ना. हा <laughs> पुण्य कमावू दे ना जरा.
<laughs> बापा रे, पुण्य कमावतं का? पण मला कशाला पापाचं वाटेकरी करतो, तुलाही दगदग होते. मग तुझा मनाचा विचार न करता मी का तुला फायदा म्हणू का? नाही नाही, राहू दे बा, राहू दे, जास्त वाटते ते थोडंसं मला. हो बा, घरात काम आले बाया असत्या, तू नुसतं बसलेली असती तर मग वेगळी गोष्ट. तुला पण घर सांभाळावं लागते ना, मुलांना पाहावं लागते, पप्पा मम्मीचं सर्वांचंच करते तू.
आव तसं काहीच नाहीये. चौघी चौघी आहो ना आम्ही घरात. <laughs> काय असे कामं वाटून नाही घेते तरी अंगावर येत नाही तेवढे. तर चौघी जणी बाया घरात असल्यावर काय एवढे कामं पुरतात? सगळे मिळून करतो तर काही वाटत नाही, लक्षातही राहत नाही. कोणतं काम एकटीला करायचं काम पडत नाही, कोणी ना कोणी सोबत असतेच. म्हणून तर खरं कुठली बाई वगैरे कामाला लावायची गरज नाही. नाहीतर झोपलं नसतं, एवढं सगळं करावंच लागलं असतं. समजा बाईला सांगावंच लागलं असतं, धुण्या भांड्याला म्हणा किंवा मग साफसफाईला म्हणा. पण आता कसं मम्मी पण कामं करतात, मम्मी कधी बसत नाहीत बरं. मम्मी पण कामं करतात, आई करते, रश्मी, मी, आम्ही चालत असतो. त्याच्यानं मग काय ते एवढं काही माहिती नाही पडत.
हा, बरोबर आहे. नाही तर तुला तर म्हटलं की ते साफसफाईसाठी ते धुण्या भांड्यासाठी लावून दे म्हणून एखादी बाई. बरं, समोरच्याला बिचारायला एक हे भेटते ना, काम भेटते, तेवढाच त्याला पैसे कमवता येतात. आपलं काम ना मोहिनी कधी ना असं थोडं थोडं तसं देतो का आपण कोणाला? तसं म्हणतो का की घ्या बाई 500 रुपये, घ्या बा, आज ना आमची खूप चांगली कमाई आहे, तर हे 200 रुपये महिना आहे ना, तुम्ही घ्या तसाच आमच्याकडनं. आपण देतो का कोणाला 200 रुपये तरी? पण जर कामाच्या बदल्यात आपल्यालाही वाटत नाही की आपण खूप सारं दान करून राहिलो का बा, का खूपच पुण्यात काम चालू आहे <laughs> असंही नाही. आणि समोरच्यालाही वाटत नाही की आपल्याला कोणी म्हणजे भीक देऊन राहिलं किंवा मग आपल्याला सिंपती दाखवून राहिलं किंवा आपल्याला कोणी दया करून राहिलं, असंही काही नाही. त्यालाही त्याच्या कामाचा मोबदला भेटते ना, आपल्यालाही त्याच्या बदल्यात काम करून भेटते. तर म्हणून तर तुला नेहमी म्हणतो मी, एखादी बाई ठेव बघ, कसं ते गरजूंना काम मिळालं तर त्यांचंही चांगलं आणि तेवढंच तुम्हालाही आणखी थोडंसं जीवन जगता येईल. मस्त थोडं काय टीव्ही घेऊ पाहिजा रश्मी, तू काही करा काही पुढचं. आता रश्मीचं तर बरं, आता तिला नको, तिला आरामाचीच गरज आहे. पण जसं आता तू पण म्हटलं, आता मुलं मोठे झाले की जरा काही बघ.
<laughs> नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे की बा पण जास्त आपल्या इकडे बाया तर येत नाही का मला आता इकडे त्या समोरच्या ह्याच्यात किती ते तुम्ही म्हणा ना, त्यांनी आता ती कुठली मोठी गाडी घेतली, त्यांच्याकडे तर नाही आहे कामाला बाई वगैरे. मग असं वाटते जाऊ दे, आपल्या घरी तर चार चार बाया आहेत, कशाला उगाच. आणि आता रश्मी तरी खूप लाडात वाढलेली आहे बा, सुखात राहिलेली आहे. माझ्या घरी कुठे मी लहानपणी का कुठे एवढे हे होतं, माझं जीवन गरिबीतच गेलं. कामं केलेच मी, शेतात पण जायची मी आईसोबत, तुम्हाला तर माहित आहे. त्याच्याच्याने मला हे घरातले कामं काहीच नाहीत वाटत.
अगं माझ्या फॅक्टरीमध्ये ना एक सदानंद आहे, त्याचं नाव आहे सदानंद. तर खूप गरीब मुलगा आहे, <clears throat> मस्त मेहनती आहे बरं. हा, मेहनती आहे, मग गरीब आहे, परिस्थितीने खूप गरीब आहे. जे बाकीच्यांच्या तुलनेत जरा गरीबच आहे तो, कारण त्याचा डबा वगैरे थोडं लक्ष दिलं पाहिलं की समजतेच. कारण टिफिन डबा कसा येतो, तुम्ही कसे कपडे घालून किंवा कसं खाता पिता येतो नाही समजते, तसंही समजते. 2-4 वर्ष झाले तो आपल्या इकडेच आहे. अजिबात काही म्हटलंय ना बोललंय ना तर हे नाही करत. त्याला कामाची गरज आहे. सो तो काम गेलं नाही पाहिजे म्हणून खूप त्याची धावपळ चालू राहते. ती मी लक्षात घेतलं. मग मी त्याला एकदा म्हटलं, का रे म्हटलं, कोण कोण असते घरी, असं तसं. बोलत नाही तो जास्त तसं माझ्यासोबत, कारण तो घाबरते. त्याला वाटते बा साहेबासोबत कसं बोला आणि साहेबाला काही वाटलं तर साहेब काढून टाकीन आपल्याला, असं काहीतरी वाटते त्याला. तर एकदा असाच त्याचं चालू होतं ते मशीनचं काही नटू बोल्ट ढिल्ले फिट करू राहिला तो, ढिल्ले झाले होते काहीतरी करू राहिला होता. मग मी गेलो तो लगेच त्याच्या आवरावर झाली, झालं साहेब, झालं साहेब, बरोबर केलं केलं, मशीन बंद नाही राहत, काम चालू होते. म्हटलं ठीक आहे, शांततेनं कर. मग त्याला विचारलं मी जसं की म्हटलं काय घरी कोण असते काय असते, तर सांगितलं म्हणे वडील नाही आहेत म्हणे, एक बहीण आहे म्हणे, आई आहे म्हणे. आई सतत आता आजारीच असते म्हणे, कामाला जायची पण आता कामाला नाही जात, कारण थोडं आता वय झालं असेल आणि काही दुःखातच राहते त्याच्या आईचं थोडं असं काहीतरी आहे. आणि एक बहीण आहे म्हणे, आता बहिणीचं लग्न करायला लागते म्हणे, असं सांगत होता. मग म्हटलं का रे मग आई काही काम वगैरे नाही करत का? तर नाही म्हणे, आईच्या मेहनतीचे काही कामं होत नाहीत म्हणे. आता घरगुती कामासाठी जायची म्हणे, पण आता तिथेही लोकांले म्हणजे हेच पाहिजे ना सगळं पद्धतशीर किंवा वेळेवर येणं. आईचं काही तसं होत नाही म्हणे, वेळ लागते म्हणे आईला कामाला. त्याच्या तिथूनही कामावून काढून टाकलं, कुणाच्या घरी तरी धुना भांड्याला होत्या त्या काहीतरी असं काहीतरी त्याच्या बोलण्यावरून, तर तिथूनही काढून टाकलं म्हणे. बहीण जाते म्हणे कामाला, तिचं लग्नाचं पाहा लागते असं सांगे. म्हणून माझ्या डोक्यात आलं जरा, म्हटलं काय आपल्या घरी काय एक माणूस आलाईन राहिलाईन केलंही काय तुमच्यात, आणि तर जसं त्याला मजुरी भेटते पण तुम्हाला आणखी तेवढाच एक सोबती भेटते, चाराचे पाच होसान तुम्ही कामं करायले.
अहो मग असं होतं तर मग तुम्ही पैसे का नाही दिले त्याला काही? तेवढीच त्याला मदत होत होती.
<laughs> अगं मोहिनी, सगळेच जण असे कुणाची मदत घेत नाहीत. खूप स्वाभिमानी मुलगा आहे तो. मी त्याला बघतो ना, बाकीचे जरी काम पैशासाठी किंवा काही ना काही चालते त्याचं, पण हा चांगला मुलगा आहे, खरोखर चांगला आहे, गरीब आहे, मस्त आहे, पण विचारानं चांगला आहे. अशी लाजलूजपणा नाही त्याच्यात. काही काही आमच्या फॅक्टरीतले लोक असे आहेत की त्याच्या पडून आपल्याला धोका राहते की हे विकते का काही नट उलट काढून, असे डेंजर लोक राहतात. पण काही काही असे राहतात सदानंद सारखे की तू म्हणजे दिवसभर सदानंद फॅक्टरीकडे लक्ष देतो तर तुमचा रुपयान रुपयाचा हिशोब देईन तो, कामान कामाचा तुम्हाला पूर्ण हे देईन तो, असं आहे. म्हणून म्हटलं की त्यांना असंही नाही वाटलं पाहिजे की आपण त्यांना त्यांची दया म्हणून किंवा त्यांना भीक म्हणून पैसा दिला, किंवा आपल्याला असं नाही वाटलं पाहिजे आपण खूप श्रीमंत आहो का बा कोणालाही पैसे वाटून राहिलो. आपल्याला गर्व नाही यायला पाहिजे ना. देऊ तर मी त्याला त्या क्षणाला 10-15 हजार काय 50,000 देऊ शकलो असतो, पण त्याला महत्व नाही ना. पण जर त्याच्या आईला काम दिलं तर त्यांनाही थोडं थोडं मिळत राहते आणि आपल्यालाही देताना वाटणार नाही काही की बाबा खूप काही केलं, असं म्हणतो मी. बरं, आपले चिल्ले पिल्ले कुठे गेले? काय शांतता आज?
<laughs> रश्मी जोड आहेत.
हा, जबरदस्त. पाय हो पिंकी, कसं लावला? तुला तर लावताच येत नाही. पाय ना, समजे असे भीतीले चिटकवले म्हटलं. आता हे पळत नाहीत काही.
अरे गोळे किसन्या, ते भीतीले कायले चिटकोले? माई आई आली की बोलीन ना. आमचं नवीन घर आहे ना गड्या, आमच्या भीती बी नवीन होत्या ना, ते भीतीले चिकटपट्ट्या लावल्या होते.
अव म्या डोक्याची पिंकी, ती भीत कोणाची आहे?
मला घराची.
घर कोणाचं आहे?
हेंबाळ्या माल लोकांच्या घरात आहो का आपण?
अव तू हेंबाडी, मग भीत तुला घराची, घर तुला, भाऊ तुला येऊन राहिला, मग त्याचे वेलकमची तयारी तू करून राहिली, मग उरशी भीतीला चिकटपट्टी लावली तर काल एवढी घोंगली बा, चालली मोठी चिकटपट्टी लावली, चिकटपट्टी लावली. न्याडे पाहणं कसं साजरं केलं. मला टॅलेंटची तर कदरच नाही बापा कोणाले. कोणी म्हणेन का ये एका नन्या मुन्न्या प्याऱ्या बच्च्याने केलं म्हणून? किती चांगलं केलं पाहिजे ना, फुग्यात फुगा घातला आणि त्याच्या पोटात बी दुसरा फुगा घातला. <laughs> काय साजरं केलं. माई आई आली की दाखव जाऊ पिंकी मा आईले. करीन तर करीन मा कौतुक. नाही, तशी शक्यता कमीच आहे. मला काही जीवनात बी चांगलं नाही म्हणू शकत. याच्यात बी काय ना काय खोट काढीनच. पण म्हणून पाहिजे, किसन्यानं लावलं म्हणा, हे पहा म्हणा कसं साजरं लावलं.
<laughs> हे बाड्या, तू आहेसच तसा. तुला आईले काय सांगू मी. चल होय लवकर, आता चिकटपट्ट्या लावू नको जास्त, नाही तर माई आई बोलीन उतरतातून खाली. तसं लावलं बाकी साजरं. <laughs> Welcome baby. <laughs> मा भावाला लय हरी की.
म्या डोक्षाची, हिचा भाऊ बी हिच्यासारखा वलका डोक्षाला हलका आला तर काय सांगत काय होई. ते एवढ्या लेकराला काय समजते बा? नाव ना, नाव सांग ना, त्याचं नाव लिहितो ना, आणतो मी, नाव बी आणतो ना. मला माहिती आहे, तो दुकानदार मा ओळखीचाच आहे. त्याला तू सांगलं ना तर तो मला बनवून देते नावाचं फुगा. तू सांग ना, नाव सांग ना तू भावाचं.
भाऊ. अरे हे बाळ्या किसने, <laughs> अजून नाव ठेवलं थोडी, नाव तर ठरवा लागते. आणि मग नाव ठेवायला माहित आहे का, मग आशा आत्या येते, लगी माई काकू येते, माई काका येतात, राणी येते, श्रावणी बी येते.
श्रावणी येते? कोई ठेवू ना, कोई ठेवू ना तो भावाचं नाव. लवकर लवकर ठेवून द्या ना. काय उशीर करता? असं बाबू बाबू न भाऊ भाऊ म्हणता. नाव असलेलं बरं राहते. मले बोलावसान ना. <laughs> नाही, मी काही करू सरू लागेल. श्रावणी पण येणार आहे का? नाही, मग मले ना ड्रेस सिलेक्ट करा लागेल. कोणता ड्रेस घालू? अरे बापा, त्याच्या पहिले अंग धुवा लागेल. 4-5 दिवस झाले धुतलंच नव्हतं.
गेलं खसकेल थुत्राचा. चल होय मग बाहेर. आणि भीतीला हात लावू नको, डागडुग लावलं तर पाहिजे. आणि तुला काय बोलावणार आहे रे? झालं हे चांगलं आता. जा जा, अभ्यास कर, नाही तो आईला सांगेन की अभ्यास करत नाही आणि वर्गात निरा बाहेर उभा असते.
हे गलत आहे पिंकी, अशी दोस्ती असते का? मी एवढं तुला डेकोरेशन करून दिलं पाय ना, किती साजरे भीतीले फुगे चिटकोले, लागे उड्या मारू मारू. हे सलापले चिटकोले ना रेबीने. तुला त्या डोक्याला रेबीन नाही बांधता येत नाही, एवढे सलापले चिटकोले ना. अन लागे आता लागे मला बोलावतेच का लागे तो भावाचं नाव ठेवायले.
लढू नको, लढू नको. बलाईन, बलाईन, लय टाइम आहे त्याला अजून बेटा. अजून मला भाऊ घरी येईन, मग सगळं ठरवतीन, मग मा भावाचं नाव ठेवतीन. <laughs> आता तर माझ्या भावाला मा आईले घरी आणतात पहिले. चल वय लवकर, अजून अजून बाजूला होय. जाय, तुला मी फुलं सांगले होते ना, त्या फुलाच्या सगळ्या पाकळ्या पाकळ्या करून ठेव. हे पाय, धिंगाणा घालायचा नाही, मग आजीला लय मोठे काम करून ठेवू नको. मुकाट्यानं असं टोपल्यात त्याच्या पाकळ्या कर, काय? आणि लवकर कर. आणि धिंगाणा करशील तर विचार करून ठेव, बोलावणारच नाही.
धमक्या देते लोक. जाऊ दे, श्रावणी येते ना. आता तर मला हिच्या भावाचं नाव ठेवायला येणंच आहे. त्याच्या पहिले अंग धुवून येतो. अबिंगे, येतो मी लवकर. आजपासून अंग धुत राहिलो तर हिच्या भावाच्या नाव ठेवेलो मी गोरा गोरा दिसीन ना. नीट करा ना, अंग घासतो साजरं, असा चमकलोच पाहिजे मी.